लेलो पिरू अच्छा पिरव आले कितीला पिरू अरे भाई धसको एक काय राहू एवढं माग हो दादा कितीला पिरू धसको एक ले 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 जल्दी तो काम ते जाना आहे हा लिहिलो हो दादा ले, दा। ले माग होते पंधराला दोन द्या की नाही भाया मलाच परवडत नाही आणि ते रोख कस कसं देऊ हो मला माहित आहे तुम्ही शेतकऱ्याकडे घेऊ कसं घेत या आता हे रको कसं मी सपून जायचं घरला का आश्चर्य वाटलं ती मराठीत बोलाय लागलं अरे ती अरे काय अरे आपण आपली भाषा सोडल्या आहो की त्यांची भाषा कशी सोडतील हे आपल्याच मातीतले महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सापून गेले तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम रावा तसंच आपण आपल्या मराठी भाषा बोलण्यावर ठाम राहिलं पाहिजे तरच समोरचा माणूस आपल्या भाषेत सामील होईल जय महाराष्ट्र वा जय महाराष्ट्र आपणच बाजार काढूया